सांगा हो, शेतकर्‍यांनी जगायचं कसं? महापुराचा नेहमीच बसतोय फटका. टोमॅटो, कांदा, भाजीपाला वाढला म्हणून का ओरडताय? गेल्या पंधरा दिवसाहून अधिक पडणाऱ्या पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली. नदीकाठची शेकडो एकर शेती ही पाण्याखाली गेली असली तरी पावसाच्या पाण्यानंही मोठ्या प्रमाणात शेतीत पाणी राहिलं आहे. परिणामी शेतीचं अतोनात नुकसान होत असून आपल्या डोळ्यादेखत उभं पीक कुजत असताना शेतकऱ्यांच्या डोळ्याच्या कडा ओल्या होताना दिसत आहेत.
बाजारात टोमॅटो, कांदा शंभरी पार केला तर भाजीपाला हा परवडेनासा झाला आहे. याबाबत अनेक नोकरदार आणि सामान्य माणूस हा सोशल मीडियावर शेतकऱ्यांबद्दल तिखट प्रतिक्रिया आणि पोस्ट व्हायरल होताना दिसतात. तर दुसरीकडे राज्यातील अनेक शेतकरी प्रतिनिधींसह विचारवंत शेतकऱ्यांचे काबाड कष्ट आणि उत्पादन घेताना होणारी तारेवरची कसरत याबाबत अनेक व्हिडिओ प्रसारित करतात. या चाललेल्या सर्व प्रकारात शेतकरी हा केंद्रबिंदू बाजूला ठेवून केवळ आपले हित जोपासत राज्य सरकार उत्पादनाला हमीभाव न देता केवळ सोशल मीडियावरच्या गमती जमती पाहताना दिसत आहेत. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. मात्र या कृषीप्रधान देशातच शेतकऱ्याची दयनीय अवस्था झाली आहे. कधी टोमॅटो, कधी कांदा, कधी भाजीपाला महाग झाल्याच्या तिखट प्रतिक्रिया उमटत आहेत. मात्र नागरिक दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे कष्ट आणि त्याला होणारा त्रास हे कधीच लक्षात घेत नाहीत. त्यामुळे शेतकरी हा जगाचा पोशिंदा केवळ ब्रीद वाक्यापुरतंच राहिला आहे. सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात महागाई असली तरी कधी काळी बाजारात कवडीमोल दरानं भाजीपाला, टोमॅटो, कांदा विकला जात होता. शिवाय शेतातील पिकं काढून बाजारात विक्रीसाठी नेण्यासाठी असलेला दर परवडत नाही म्हणून अनेक वेळा रस्त्याच्या कडेला त्या टोमॅटोचा लाल चिखल तर कधी रस्त्यावर टाकून ट्रॅक्टर चालवला जातो. त्यावेळी मात्र कुणाच्या तोंडूनही शेतकऱ्याचं होणाऱ्या नुकसानीबद्दल एक सहानुभूतीचा शब्द निघत नाही. ही परिस्थिती आहे. सध्या पूर परिस्थितीनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. हे आता कुण्याही नोकरदारांना दिसत नाही. मुळात खतांच्या वाढीव दरामुळे शेतकरी शेतकऱ्यानं शेती परवडणशी झाली असली तरी जगाचा पोशिंदा म्हणून अनेकांनी शेतीची कास अद्याप सोडली नाही. पुरानं आता थैमान घातलं असून मोठी शेती पाण्याखाली जाऊन शेतपिकं कुजली आहेत. हे दृश्य पाहताना शेतकऱ्याची घालमेल होत आहे. लाखो रुपयांचं नुकसान झालं असेल तरी प्रशासनाकडून याला केवळ कवडीमोल रक्कम अनुदान म्हणून जाहीर करून शेतकऱ्याची थट्टाच करेल असं सध्या तरी दिसतंय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.